If I know the definition of love, I know it because of him. Emotionally मला जर कोणी पॅम्पर केलं असेल बाळा बाळा म्हणून, तर that was that guy. त्यांना वाटायचं ही फटकळ आहे, घाबरून राहायचे मला लोक. मला यायचे प्रपोजल्स, पण मी कधी सिरियसली नाही घेतले. मज्जा येते मला माणसं ओळखायला आणि माणसांचं ऑब्झर्वेशन करायला आणि त्यातून गोष्टी शिकायला. शाळेतल्या ज्या चौथीच्या बाई होत्या, आम्ही बाई म्हणायचो शिक्षिकांना, तेव्हा त्या माझ्या आईला म्हणालेल्या की हे मोठं वादळ आहे पूर्वा म्हणजे, त्याला वेळीच थांबवा.
हं, हं. <chuckles>
प्रसाद आणि माझं मला वाटलेलं की कधीच पटणार नाही, कारण तो खूप कुचकटसारखा वागायचा सुरुवातीला. तर तो म्हणाला मी तुला बोललोच नाही आहे. म्हणलं तू मलाच बोललास, मला कळतं वगैरे. असं आमचं खूप बाचाबाची झाली. शरयूसोबत माझं कधीच भांडण नाही झालं मुलींमध्ये, कधीच नाही.
हो. <chuckles>
टचवूड, कधी व्हायला पण नको. आम्ही जे काही मेमरीज आमच्या घरी क्रिएट केलेत, एकत्र एकमेकींसाठी खायला बनवणं, एकमेकींची काळजी घेणं. माझा मुलांक सात आहे, त्यामुळे मी केतू आहे आणि केतूज आर व्हेरी इमोशनल, की खूप जास्त विश्वास नाही ठेवायचा आणि खूप आउट ऑफ the way जाऊन कोणासाठी काही करायला नाही जायचं, कारण फ्रीमध्ये जेव्हा आपण कोणासाठी काहीतरी करतो तेव्हा त्याला त्याची व्हॅल्यू नाही राहत.
ओके. नमस्कार, मी मेधावी घोडके मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर पारू मालिकेला नुकतंच एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि याच निमित्ताने माझ्यासोबत आहे भोंगा. आणि मी असं का म्हणते, कारण की तिला या सेटवर सगळेच जण भोंगा म्हणतात. मला याचं कारण हवं आहे सगळ्यात आधी.
कारण I am the loudest person on set. <laughs> मी खूप मस्ती करते प्रत्येकाच्या बर्थडेजला, as if it is my own birthday अशी मी वा वागत असते. आणि I am a happy kid <laughs> आणि the most loud one. मला खूप आवडतं आरडाओरडा करायला, मस्ती करायला. काही ऐकली एखादी न्यूज की मग आरडाओरडा करून जोरजोरात सांगणार. खूप दिवसांनी सेटवर आला की गुड मॉर्निंग असं जोर जोरात बोलणार. असं हळू आवाजात शांतपणे असं काही नसतं माझं. पण आता मी खूप शांत झाली आहे आधीपेक्षा, तरी भोंगा मी आहेच.
पण दिशा, एवढी एनर्जी येते तरी कुठून? <chuckles>
मला माझे भाऊ पण एनर्जी बॉम्ब म्हणतात, की ते म्हणतात की तू नक्की काय करतेस बहना असं की तुझ्यात एवढी एनर्जी असते. I don't know, माहीत नाही. मे बी मी आधी खूप स्पोर्ट्स आणि याच्यात असायचे, त्यामुळे ॲक्टिव्ह मी अशी असतेच. आणि I feel very lively with my people, around my people आणि ऑन my set. तर आमच्या सेटवर सगळे आम्ही खूप फॅमिलीसारखे राहतो आणि एक आपलेपणा आपल्याला जेव्हा वाटतो तिथे आपण पाहिजे तसं वागू शकतो. ते जे असतं ना की without even getting judged by any by anything, तर तसं मी काहीही करत फिरत असते सेटवर, अलबेल असते, एकदम निवांत, छान वाटतं मला.
हं, हं. अच्छा, म्हणजे लहानपणापासूनच तू अशीच आहेस.
हो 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 मला माझ्या शाळेतल्या ज्या चौथीच्या बाई होत्या, आम्ही बाई म्हणायचो शिक्षिकांना, तेव्हा त्या माझ्या आईला म्हणालेल्या की हे मोठं वादळ आहे पूर्वा म्हणजे, त्याला वेळीच थांबवा, शांत करा.
वा वा. हं, हं. <chuckles> म्हणजे आता दुसरं नाव म्हटलं तरी चालेल, वादळ. <chuckles> वादळ.
मला सेटवर पण बोलतात चक्रीवादळ आहे.
<laughs> ओके. सो हे नवीन प्रेक्षकांना कळलेलं असेल. दुसरा महत्त्वाचा प्रश्न, पहि एक वर्ष पूर्ण झालेला आहे, पहिला दिवस कसा होता सेटचा?
आ, पहिला दिवस खूप अमेझिंग होता. आम्ही अम, मी, मुग्धाताई, अ, प्रसाद, शरयू आणि अनुज होता I guess तेव्हा. येस, आणि राजू सर वगैरे आम्ही एकदम आधी स्क्रिप्ट रिडिंगसाठी मुंबईत भेटलो होतो.
हं, हं.
आणि त्यानंतर सेटवर आल्यावर अम, आम्ही पहिला एक प्रोमो शूट केलं मुंबईत.
हं, हं.
अ, म्हणजे मी त्यांच्या सगळ्यांसोबत केलं. यांनी ऑलरेडी एक साताऱ्यात पण केलं होतं, साताऱ्यात की कोल्हापुरात कुठेतरी, त्यात मी नव्हते.
हं, हं.
सेकंड प्रोमोमध्ये मी होते, जे आम्ही मुंबईत केलेलं. आणि त्याच वेळेस आम्ही सगळ्यांनी रील्स वगैरे बनवलेले एकत्र टीमने.
हं, हं.
मग तिथेच आमचा छान बॉन्ड क्रिएट झालेला. त्यानंतर जेव्हा आम्ही शूट करायला लागलो बंगल्यात येऊन, तेव्हा तर काय मज्जाच. आणि सिन्स डे वन आमच्या सेटचं वातावरण is very healthy. भांडतो आम्ही, आमच्यातही वाद होतात, अ, मतभेद असतात, पण अ, सगळे खूप मॅच्युअर आहेत. त्यामुळे आम्ही एकमेकांशी जाऊन बोलून क्लिअर गोष्टी करून पुन्हा एकमेकांसोबत एकमेकांच्या साईडने उभे असतो. आणि we have the healthiest environment on our set.
भांडणाचा विषय काढलाच आहे तर एखादा किस्सा सांगू शकते का, की एवढूशा गोष्टीवरून पण भांडण झालेलं आहे किंवा असं काय तुला जे वाटेल ते?
<laughs>
<chuckles>
अ, <clears throat> प्रसाद आणि प्रसाद आणि माझं मला वाटलेलं की कधीच पटणार नाही, कारण तो खूप कुचकटसारखा वागायचा सुरुवातीला, जो आत्ताही वागतो कधी कधी, पण आता तो जरा जास्त प्रेमळ झाला आहे. तेव्हा ना मी अ, मला खूप सवय सेल्फीज घ्यायचे. मी मिररमधले फोटोज घेते, मिरर फोटोज, नंतर असं जनरल स्नॅप्स, बी टी एस, मला सवय. I like to create memories in my phone आणि keep them with me forever.
हं.
तर मी असंच एकदा स्नॅप घेत होते, तेव्हा प्रसाद मागे होता आणि तो म्हणाला की तिकडच्या क्राऊडमधल्या लोकांना की ए स्नॅप घेऊ नका.
हं, हं.
मला झालं की मी तुझे स्नॅप घेतच नाही आहे. तर तो म्हणाला मी तुला बोललोच नाही आहे. म्हणलं तू मलाच बोललास, मला कळतं वगैरे. असं आमचं खूप बाचाबाची झाली. आणि मग ते ना आम्ही असलेल्या क्राऊडसमोर मी भांडत आणि आम्ही दोघं भांडत होतो एकमेकांशी.
हो.
मग त्यावरून मुग्धाताई माझ्यावर ओरडली, म्हणजे अहिल्यादेवी.
हं, हं.
ती म्हणाली अगं काय चाललंय वगैरे. मग ताई आणि माझी भांडणं की तू मला का गप्प करते, मी लहान आहे म्हणून तुम्ही मला गप्प करताय वगैरे, असं भरपूर.
हो.
तर ते <laughs> त्या दोघांचे भांडण झालेलं, पण ते लगेच सॉर्ट झालं आमचं.
एंड कुठे झाला पण त्याचा?
काही नाही, ताईसोबत मी थोडंसं रुसून बसलेले, मी थोडे दिवस बोलत नव्हते. बट then नंतर मला कळला मुद्दा की खरंच बाहेरच्या लोकांसमोर आम्ही भांडण नव्हतं करायला पाहिजे. आणि प्रसाद आणि मी पण आम्ही बऱ्याचदा भांडतो छोट्या छोट्या गोष्टींवरून. भांडण भांडण नसतं आमचं, वाद होतात, पण he has a sweet soul, त्यामुळे ते म्हणजे, आणि I am a sweetheart, तर <laughs> मी खूप let go करते गोष्टी.
<chuckles>
त्यामुळे आमचं परत माझं सगळ्यांशी छान बॉन्ड्स परत क्रिएट होतात, रिबाउंड होतं माझं छान.
वाह! जसं तू प्रसादचं सांगितलं तसं अहिल्यादेवींचं, पारूचं, अनुष्काचं काय सांगशील? म्हणजे पहिल्याच दिवशी, म्हणजे पहिल्यांदा भेटल्यावर एक असतं ना, हां असं असं मला वाटलं हिच्याबद्दल.
मी बाहेरून लोकांनी जे काही सांगितलं असेल ते अँटिसिपेट करून समोरच्याला तसं जज नाही करत.
कमाल.
त्यामुळे मी नव्याने बघते प्रत्येक व्यक्तीला जेव्हा कधी मी त्यांना भेटेन. आणि मला ज्या व्यक्तीला मी भेटलेली नाही आहे त्यांच्याबद्दल गॉसिप्स ऐकायला जरा बोर होऊन जातं, कारण it is a human tendency, आपण अँटिसिपेट करून टाकतो.
हं.
आपल्या जवळच्या कोणीतरी कोणाबद्दल तरी सांगितलं असेल तर आपण ते खरं मानून ती व्यक्ती आपल्यासमोर आली, ती भेटली, ती कितीही चांगली असली तरी आपण तिला तसं वागवतो तसं आपल्याला सांगण्यात आलेलं असतं.
बरं. हं, हं.
तर मी ते टाळते शक्यतो. त्यामुळे इथे माझी प्रत्येकाशी नवीन ओळख असल्यासारखी मी भेटली आहे प्रत्येकाला आणि माझं सगळ्यांसोबत छान बॉन्ड आहे. माझं सगळ्यांसोबत ऑलमोस्ट भांडण झालेलं आहे. फक्त शरयूसोबत माझं कधीच भांडण नाही झालं मुलींमध्ये, कधीच नाही.
ओ. <chuckles>
आणि टचवूड कधी व्हायला पण नको.
नजर नको लागायला.
हो, बाकी सगळ्यांसोबत माझं भांडण होतं, पण माझं परत छान पण होतं आणि we love each other out of excitement.
<chuckles>
माझं इंटेन्शन काहीच वाईट नसतं कधीच, पण माझ्या पोटात काही गोष्टी राहत नाहीत, मला ते चेंज करायचं आहे जरा.
ओके. <chuckles>
सो असं बरंच काही काही असतं. पूर्वाला घेऊन खूप काही काही विशेषणं निघू शकतात.
ओके.
<laughs>
पण पूर्वाचा नेमका स्वभाव कसा आहे? आता बरेच जण वेगवेगळे विशेषण देतात, पण तू स्वतःला काय विशेषण देते देशील?
ही जी आहे संजना काळे, ती न्यूमरोलॉजी शिकते. तेव्हापासून तिने मला सांगितलं माझा मूलांक सात आहे, त्यामुळे मी केतू आहे आणि केतूज आर व्हेरी इमोशनल.
ओके.
म्हणजे त्यांना असं म्हणतात की त्यांना धड असतं फक्त, डोकं नसतं, त्यामुळे ते मनाने विचार करतात.
हं, हं.
आणि it is the same in my case. मी खूप इमोशनल आहे, एक्स्ट्रीम लेवलची इमोशनल.
हो.
त्यामुळे वन वर्डमध्ये जर सगळ्या क्वालिटी सांगायच्या झाल्या तर केतू, पूर्वा केतू.
भारी आहे. आता मला साताऱ्याचे किस्से आवडतील ऐकायला, जसं की शूटच्या आधी किंवा शूटच्या नंतर तुम्ही काय करता, कुठे कुठे फिरायला गेलात, आत्तापर्यंत बेस्ट मेमरी नेमकी कोणती होती?
खरं तर आम्ही फिरायला ॲज सच कुठे गेलेलो नाही आहे सगळेजणं. मी खूप बोर आहे त्या बाबतीत. मी माझ्या पुण्यात घरी असताना मला भंडारा लावल्यासारखी मी बाहेरच असते पुण्यात. म्हणजे माझे मम्मी पप्पा मला म्हणतात प्लीज घरात बस, तरी मी बसत नाही.
हं, हं.
आणि इथे किंवा कुठल्याही शूटिंग प्लेसवर मी घराच्या बाहेर निघायलाच म्हणत नाही. हो, म्हणजे मला घरात बसायला आवडतं.
हं, हं.
मग मी रूममध्ये दिवसभर एकटी बसेन. आमच्या प्रोडक्शनने आमचा इतका कमाल स्टे आम्हाला मॅनेज करून दिलेला आहे. आम्ही जिथे राहतो तिथे एका साईडला अजिंक्य तारा दिसतो, एका साईडला सज्जनगड दिसतो, एका साईडला कास पठारची अलीकडची साईड आहे आणि एकीकडे सगळा हा सिटी साईडचा जो व्ह्यू आहे, सिटी लाईट्स ते सगळे दिसतात.
वॉव!
त्यामुळे अमेझिंग व्ह्यू आम्हाला चारी बाजूने मिळतो बघायला. आमच्या बंगल्यात झोका आहे, आम आम्ही एक पाळलेला डॉग आहे, व सुंदर व्ह्यू आहे. त्यामुळे मला कुठे जायची इच्छा नाही होत. पण आम्ही जे काही मेमरीज आमच्या घरी क्रिएट केलेत, एकत्र एकमेकींसाठी खायला बनवणं, एकमेकींची काळजी घेणं, एकमेकींसोबत बसून गप्पा मारणं, मेमरीज शेअर करणं, एक्सपिरियन्सेस शेअर करणं, भांडणं, या सगळ्याच बेस्ट मेमरीज आहेत माझ्यासाठी.
पण शूटच्या आधी किंवा नंतर काय करता नेमकं तुम्ही?
आम्ही शूट नंतर तर सगळे ऑलमोस्ट थकलेले असतात, त्यामुळे सेल्फ केअर आणि जो काही थोडाफार वेळ मिळतो आप एकमेकां आपापल्यासाठी सगळ्यांना.
हं.
कोणाला काही आणायचं असेल तर आणतात, कोणाला कुक करायचं असेल, काही वेगळं खायचं असेल तर बनवतात किंवा बाहेर खायला जातात. कोणाला खूप टॅनिंग झालेलं असेल तर मग ते स्किन केअर वगैरे ते सगळं चालतं. आणि बऱ्याचदा आम्ही सगळेजण हॉलमध्ये एकत्र बसून जेवण करण्याचा प्रयत्न करतो आणि गप्पांचं एक सेशन होतं आमचं, ज्याच्यात आम्ही भरपूर गप्पा मारतो.
ओके. या एक वर्षामध्ये काही तुला असा वाईट अनुभव की जो तुला कायमचा लक्षात राहील असं काही आहे?
वाईट अनुभव असं काही नाही आहे, पण इन जनरल या वर्षातलं काही सांगायचं झालं तर Never trust anyone so much असं मला एक कळलेलं आहे. कारण मी भले मी खूप फटकळ आहे आणि मी खूप अपफ्रंटली बोलून टाकते गोष्टी, पण <laughs> मी खूप पटकन विश्वासही ठेवते लोकांवर आणि I get abandoned most of the times. त्यामुळे मी एक शिकली आहे की खूप जास्त विश्वास नाही ठेवायचा आणि खूप आउट ऑफ the way जाऊन कोणासाठी काही करायला नाही जायचं, कारण फ्रीमध्ये जेव्हा आपण कोणासाठी काहीतरी करतो तेव्हा त्याला त्याची व्हॅल्यू नाही राहत. तर गरज पडली तर उभं राहायचं प्रत्येकासाठी, नाही नाही म्हणायचं, पण स्वतःहून खूप मॅनेज करून गोष्टी आउट ऑफ the way जाऊन काही करायचं नाही.
खरंय.
Be a good person, don't be a nice person. Yes.
खरंय. ॲक्चुअली तुझ्याशी बोलताना मला सेम माझं असं वाटतंय की येस, माझ्या पण सेम अशाच फिलिंग्स आहेत.
हो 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 म्हणजे आणि आत्ता आत्ता मी खूप जरा अशी आधीपेक्षा, म्हणजे आधी तर मी अजून लाऊडेस्ट होते, पागल होते मी, आता मी खूप शांत झाली आहे.
खरं ते. हं, हं.
तर त्या ह्याच्यात मी जितकं ऑब्झर्व करते, जे काही एक्सपिरियन्सेसबद्दल माझ्या विचार करते, त्यातून I am learning so much आणि I don't take it as a negative thing. I am taking all of it in a positive way आणि मज्जा येते मला माणसं ओळखायला आणि माणसांचं ऑब्झर्वेशन करायला आणि त्यातून गोष्टी शिकायला.
वाह! आवडता किस्सा काय सांगशील जो शेवटपर्यंत राहील कायम?
सिरियलमधला
सीरियलमधलाच. येस.
<laughs> असे खूप सारे किस्से आहेत खरं तर, एक किस्सा सांगणं खूप अवघड आहे.
मग जेवढे सांगायचे तेवढे सांगा, मला काहीच प्रॉब्लेम नाही.
डे वनपासून आम्ही खूप कमाल शूट करतो इथे. माझी खूप इच्छा होती खूप वर्षांपासून की मला राजू सरांसोबत काम करायचं होतं. राजू सावंत जे आमचे डिरेक्टर आहेत, <clears throat> त्यांच्यासोबत मला काम करण्याची खूप इच्छा होती आणि मला प्रूफ करायचं होतं, मला त्यांच्याकडून शिकायचं होतं, ॲक्टर म्हणून ग्रो व्हायचं होतं.
हं, हं.
सुरुवातीच्या काही काळात आम्ही शूट केल्यानंतर त्यांनी मला लागीरं झालं जीमध्ये माझ्या पहिल्या सिरियलमध्येच असं बघितलेलं, त्यानंतर इथे बघितल्यानंतर ते म्हणाले की तुझी बऱ्याच बरीच ग्रोथ झालेली आहे, तू आधीपेक्षा बरंच चांगलं काम करतेस.
हं, हं.
तर ते मला कायम लक्षात राहील की त्यांच्यासारख्या एका ग्रेट डिरेक्टरकडून मला ही कॉम्प्लिमेंट येणं was a very big thing to me. आणि ओव्हरऑल सगळेच सीन्स शूट करताना खूप मज्जा येते. सर प्रत्येक सीनमध्ये एक चार्म टाकतात वेगळा आणि खूप किस्से आहेत खरं तर आमच्या सेटवरचे. आम्ही सगळ्यांच्या बर्थडेजला खूप मस्ती करतो, नाचतो, दंगे घालतो. म्हणजे मी तर भोंगा आहे, मग मला तर मज्जा येते. खूप सारे award functions are they will be very memorable. Zee इव्हेंटसाठी perform करणं, नंतर नॉमिनेशन पार्टीज, वेगवेगळ्या आर्टिस्टना भेटणं. आता महासंगम झाला, ते पण खूप कमाल होतं.
हं, येस, पुण्याचं.
म्हणजे मी हां, मला खूप मज्जा आली तिथे पण.
किती नाचलीस तू खरंच, म्हणजे सगळ्यांपेक्षा जोश हिचाच होता.
तिथे पण मी मज्जा केली. आणि जनरल अ, लक्ष्मी निवासची जी टीम होती तिथे आमचे नवीन फ्रेंड्स बनले.
हं.
So even though we are shooting खूप दोन टोकांना वेगवेगळ्या, तरी पण आता वी आर इन टच आणि अ, नवीन फ्रेंड्स झाले. तर that is the beauty of working outdoors I feel, की तुम्हाला नवीन नवीन लोकांना भेटायला मिळतं आणि अ, तुम्ही खूप सारे फ्रेंड्स बनवता आणि लाईफ is good.
हां, खरं तर किस्से न संपण्यासारखे आहेत.
<laughs>
मला थोड्या वेगळ्या विषयावर विचारायचा. फेब्रुवारी महिना सुरू झाला आहे.
कोणी नाही आहे मला पार्टनर, मी एकटी आहे.
लव्ह. <laughs> नाही म्हणून स्टील व्हॅलेंटाईन डेला काहीच प्लॅन नाही आहे?
अ, नाही, मागच्या वर्षी मी माझ्या मम्मी पप्पांना गिफ्ट्स पाठवलेले, यावर्षी पण मी तेच करणार.
प्रेमाकडे कशी पाहतेस?
अ, प्रेम, आधी मला ना प्रेमाची डेफिनेशन कळायची नाही. आता मला जेवढी कळते त्यात मला अ, असं वाटतं की एक पार्टनर मला जो हवा असेल त्याच्यासोबत मी डीप कॉन्व्हर्झेशन करू शकेन, अ, ज्याला मी माझ्या कामाबद्दल सगळ्या गोष्टी शेअर करू शकेन, त्याच्या कामाबद्दलच्या गोष्टी मला ऐकायला आवडतील. म्हणजे एकंदरीत अ, दिवस कसा गेला, काही स्ट्रेस असेल तर तो एकत्र बसून त्याच्यावर चर्चा करून तो कमी कसा करता येईल, किंवा एकत्र ग्रो करण्याकडे अ, कसं जास्त इनपुट्स देता येईल. तर in short, deep conversations, sensible conversations, emotional conversations, sensitive conversations, ज्याच्यासोबत मी कम्फर्टेबली करू शकेन, ज्याच्यासमोर मला अ, मला वेगळं वागण्याची गरज नाही लागणार, मला खूप नीट, मी जसा भोंगा आहे किंवा जशी इमोशनल आहे, अ, जशी फटकळ आहे. So I am all in one personality. खरं तर मला घेऊन खूप लोकं कन्फ्युज्ड होतात. लोकांना वाटतं मी खूप टू फेस्ड आहे, कारण मी आत्ता भांडून आत्ता मी परत नीट होऊ शकते.
हो.
म्हणजे तुझ्याशी मी आत्ता कचा कचा भांडेन, मी तुझं तोंड बघणार नाही असं तुला वाटेल, पण थोड्या वेळाने मी येऊन कदाचित मी तुझ्याशी बोलायलाही सुरू करेन. इतकं मी Let go करून टाकते.
कमाल आहे. म्हणजे मनात काहीच ठेवत नाहीस.
हां, तर मला समजणं is very difficult. असं समजून घेणारा जर कोणी पार्टनर मिळाला तर आणि तरच only I will date and marry that same guy. आता मला फक्त डेटिंग नाही करायचं आहे.
<chuckles> कमाल आहे. सो फर्स्ट काही व्हॅलेंटाईन डेचा असा कोणता किस्सा किंवा असं काही होतं का तुझ्या बाबतीत?
नाही, I had a <chuckles> I had a boyfriend,
पहिला व्हॅलेंटाईन डे किंवा खास? हं.
पण आम्ही बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडसारखं काही नव्हतं. ते तर ऐकून ऐकून फक्त होतं.
मैत्रीण.
मी शूटिंग करत असायचे, मी बाहेर असायचे, तो पुण्यात असायचा, तो इंडस्ट्रीमधला नव्हता. He was more like my best friend.
हं, हं.
म्हणजे अ, जेव्हा कधी मी पुण्याला जाईन मला पॅम्परिंग मिळायचं आणि अ, आम्ही दोघं दोघंच फक्त कधीच कुठेच नाही फिरायला गेलो. आम्ही खूप ग्रुपमध्ये असायचो.
ग्रुपमध्ये.
तर अगेन तोच आमचा फ्रेंड झोन जास्त होता.
हं, हं.
<laughs> We are not together anymore, पण I am very happy for him. He has got his soulmate in his life. आणि if I know the definition of love, I know it because of him. कारण अ, जेव्हापासून आम्ही बोलणं बंद केलं तेव्हापासून मला कळलं की जेव्हा आपल्याला आपण आपल्याला कमी अक्कल असते ना खरं तर जगाबद्दल, माणसांबद्दल, दुनियादारीबद्दल, तेव्हा जेव्हा आपण ते बॉन्ड्स क्रिएट केलेले असतात ते इमोशनली जास्त डीप असतात.
हं, हं.
तर इमोशनली मला जर कोणी पॅम्पर केलं असेल बाळा बाळा म्हणून, तर that was that guy.
खरं. Wow!
आणि we were like best friends. I miss my best friend असं समटाईम्स.
<chuckles> आणि डेट कोणती खास अशी?
येस. डेट नाही खरं तर असं काही बॉयफ्रेंडसोबत अशी वेगळी डेट नाही. आम्ही फ्रेंड्समध्येच एकत्र असायचो. पण भावांसोबत मी भावा ब्रदर्सवाली डेट असते, माझी बेस्ट फ्रेंड्सवाली डेट असते, सिस्टर डेट्स असतात. सो अशा चालू असतात फ्रेंड्ससोबतच्या डेट्स, मैत्रिणींसोबत.
ओके.
असं बॉयफ्रेंडसोबत आयडियल डेट असं नाही काही केलेली मी.
सो तुला पहिला प्रपोज आठवतोय का? कोणी केलेला? स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये?
नाही खरं तर. <chuckles> नाही <chuckles> म्हणजे मला आठवत नाहीये.
<laughs> असं नाही होऊ शकत. म्हणजे खूप केलेत का?
केले असतील भरपूर, पण या ज्या मुलाला मी डेट करत होते त्यांनी तर नव्हतं केलं I guess propose. मी पण नव्हतं केलं.
स्कूलमध्ये फर्स्ट कोणाचा होता किंवा खास कॉलेज?
स्कूलमध्ये तर नाहीच. स्कूलमध्ये तर मी टॉमबॉय होते. माझा बॉयकट असायचा.
ओ
मी मुलींच्या शाळेत होते. Renuka Swaroop memorial girls high school, Sadashiv Peth या शाळेत मी होते.
अच्छा.
त्यानंतर संबंधच नाही.
मग मुलांचा संबंधच नाही. <laughs>
इलेवन ट्वेल्थ मी सिंहगड कॉलेजला होते. पण तेव्हा पण नाही, मी अशी जरा मुलांसारखी वागायचे ना, तर मे बी म्हणून मी कोणाला फार आवडत नव्हते. त्यांना वाटायचं ही फटकळ आहे, घाबरून राहायचे मला लोक. मला यायचे प्रपोजल्स, पण मी कधी सिरियसली नाही घेतले. म्हणजे मला ते फनी वाटायचं खूप. मला अजूनही फनी वाटतं मला कोणी असं I love you म्हणलं तर.
पण त्यातला खास खास किस्सा असा किंवा आवडला तुला प्रपोज कोणता?
नाही आहे, नाही आहे, <chuckles>
सो <laughs>
नाहीच नाही. म्हणजे माझ्या लव्ह लाईफला घेऊन असं काही फार इंटरेस्टिंग नाही आहे काहीच.
काहीच नाही.
<chuckles>
सीरियलमध्ये वगैरे की कोणाला तू आवडायची, काहीतरी वेगळं तुझ्यासाठी ओळ म्हणा म्हणाला किंवा गाणं म्हणाला, असं काही?
नाही, माझ्यासाठी कोणी नाही गाणं वगैरे म्हणायला. कोण म्हणलं, कोणी गायलंय का काही? नाही. असे क्यूट प्रपोजल्स येतात बऱ्याचदा इंस्टाग्रामवर किंवा मेसेजेसवर, but then I don't take them seriously.
हं, हं.
आणि सिरियल्समध्ये तर नाहीच, म्हणजे कामाच्या ठिकाणी.
सो शेवटी काय सांगशील पारू या मालिकेबद्दल प्रेक्षकांना?
पारू या माल पारू या मालिकेवर सगळ्यांनी एक वर्षभर खूप मन भरून प्रेम केलं आहे, खूप प्रतिसाद दिला आहे. तेच प्रेम पुढेही कायम ठेवा, तेवढाच प्रसि प्रतिसाद त्याच्यापेक्षा जास्त इनफॅक्ट अजून द्या आम्हाला. आणि तुमच्या प्रेमामुळे आम्ही हे एक वर्ष पार पाडू शकलो. अशी ब आम्हाला बरीच वर्ष तुम्हाला एंटरटेन करायचं आहे आणि इंटरेस्टिंग विषय घेऊन तुमच्यासमोर यायचं आहे. तर आता मी आली आहे, मी आली आहे म्हणून नाही, पण इन जनरल आमच्या सिरियलमध्ये बरेच इंटरेस्टिंग ट्विस्ट अँड टर्न्स येणार आहेत. तर प्लीज एकही एपिसोड चुकवू नका. दररोज संध्याकाळी साडेसात वाजता पाहायला विसरू नका पारू झी मराठीवर. धन्यवाद.
Thank you so much. खूप मज्जा आली. Thank you.
Thank you, thank you.
<chuckles>
<chuckles>